नमस्कार मित्रांनो, मी आपला वकील युवराज शेळके. माझा फोन नंबर आहे 940 323 1100. आज आपल्या व्हिडिओमध्ये आपण मृत्यूपत्राची सिद्धता पाहत आहोत. काय होतं, एखादी व्यक्ती मृत्यूपत्र करून ठेवत असते आणि त्याच्या हयातीनंतर ते मृत्यूपत्र केलेलं चुकीचं आहे का बरोबर आहे हे कोण ठरवतं? तर हे ठरवण्याचा अधिकार मेहरबान न्यायालयासनी असतो. तर ते सिद्ध कसं केलं जातं? मृत्यूपत्रामध्ये जे काही दोन साक्षीदार दिले असतात त्यापैकी एका साक्षीदारानं तरी न्यायालयामध्ये सदरचं मृत्यूपत्र माझ्यासमोर झाले आहे आणि त्याला माझी साक्ष आहे आणि ज्या काय सह्या केल्यात, जे काही मृत्यूपत्र करणारी व्यक्ती होती त्यांच्या सह्या आहेत किंवा त्यांचा सर्टिफिकेट आहे, ह्याची सत्यता पूर्णपणे न्यायालयाकडून पडताळणी केली जाते आणि त्यानंतर मेहरबान कोर्ट न्यायनिर्णय देत असते. त्यावेळेस ते मृत्यूपत्र खरे आहे ह्याची सिद्धता होत असते.